मंडळी, राजकारणात एखादा पक्ष आपल्या भूमिकेशी किती आग्रही असू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. माध्यमातून अशा बातम्या येत आहेत. गुरुवारी पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, मविआने चार भिंतीच्या आड तरी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवावा. परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार या विषयावर एवढे आग्रही का आहेत तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षापूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर घरोबा करत सत्ता हस्तगत केली आणि महाराष्ट्रात कधीही होऊ शकणार नाही अशी युती अस्तित्वात आली. कारण बाळासाहेब असेपर्यंत अशी युती होऊ शकते हे कोणत्याही मराठी माणसाच्या मनात विचारसुद्धा येऊ शकत नव्हता. अशी युती उद्धव ठाकरे यांनी करून दाखवली आणि महाराष्ट्रात सत्ता मिळवली. परंतु हा प्रयोग जास्त दिवस चालला नाही. पुढे काय झालं आपण सर्वांनी पाहिलं. शिंदेंचं बंड झालं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पदावरून पायउतार होणं, त्यानंतर महायुतीचं सरकार बनलं. आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीला जोरात टक्कर देत चांगलं यश महाराष्ट्रात मिळवलं. असं असलं तरी महाविकास आघाडीत सर्वात जास्त फायदा झाला तो काँग्रेसचा आणि मागील 10 वर्षापासून बॅकफूटवर गेलेली काँग्रेस महाराष्ट्रात पुन्हा फ्रंटफूटवर आली. आता चर्चा सुरू आहेत विधानसभा निवडणुकीच्या. नुकताच उद्धव ठाकरे यांनी दिल्ली दौरा केला. दिल्लीत ठाकरे यांनी राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा याबद्दल सुद्धा गांधींना उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. परंतु काँग्रेस मुख्यमंत्री पदाचा चेहरा पुढे करायला तयार नाही. त्याला कारण आहे, जर काँग्रेसने मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे म्हणून यांना घोषित केलं तर काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत फटका बसण्याची भीती वाटतं. त्याचं कारण असं आहे की महायुती सरळ उद्धव ठाकरे यांना भ्रष्टाचार, अनिल देशमुख प्रकरण, ठाकरेंच्या काळात गेलेलं मराठा आरक्षण अशा अनेक मुद्द्यांवर महायुती ठाकरेंना टार्गेट करेल आणि निवडणूक महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशी न होता ठाकरे विरुद्ध महायुती अशी होईल आणि याचा फटका महाविकास आघाडीला बसेल असं काँग्रेस आणि शरद पवार यांना वाटतं. त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवार उद्धव यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित करणार नाहीत.
असं आत्ता तरी चित्र दिसत आहे. परंतु 1995ला महाराष्ट्रात युती सरकार सत्तेत आलं त्यावेळेस बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते किंवा ठाकरे कुटुंबातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला मुख्यमंत्री पदावर बसवू शकले असते. पण बाळासाहेबांनी तसं न करता मनोहर जोशी आणि नंतर नारायण राणे यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं. परंतु उद्धव ठाकरे यांनी तसं न करता स्वतः मुख्यमंत्रीपद घेतलं. आता उद्धव ठाकरेंची इच्छा आहे पुन्हा महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं तर मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळावं, कारण मुख्यमंत्रीपद मिळालं तर आदित्य ठाकरेंना प्रोजेक्ट करणं उद्धव ठाकरे यांच्याकरता सोपं काम होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीला महत्त्व प्राप्त होईल. यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.